सर्व झालं खिडकी.
आता जस्ट चहा पिलो.
गार झाला इकडला.
मम्मी उचका मारते, कोणीतरी आठवण काढते मम्मीची.
शिवाय देते, शिवाय
शिवाय देत नाही, आठवण काढते. तुला लागल्या कुणाची उचकी?
शिवाय देतस. मला लागली कुणाची उचकी, पप्पाची का तुझी?
तुझी आठवण काढणे एवढं पप्पाने काय, तू पप्पांसाठी एवढं काय केलं नाही.
मी इथंच आहे.
मला
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस.
Guys, good morning, welcome to my new blog. Morning walking सुरू झालेली आहे गाईज. आज मस्तपैकी ऊन यायला लागलेलं आहे, पण आज उशीर पण झाला आहे जरा, एक अर्धा तास उशीर झाला आहे. अर्धा तास बघा, म्हणजे जे आम्ही रिटर्नची वेळ असते ती आता जायची वेळ आहे. चला, चपलीचा आवाज येतो किचुक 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 पावसामुळं. पाऊस जोरदार पडायला आहे, 2 दिवस झालं. की माकड तोंडी जाईल पळून पुढच्या पुढं, अवघड होऊन बसायचं. रनअप कव्हरअप केलं पाहिजे त्याच्याबरोबर, म्हणजे त्याच्याजवळ गेलं पाहिजे तर कंट्रोलमध्ये. त्याच्या एवढं लांब म्हणल्यानंतर तो मग चला जाऊ. किलबिलाट तर सुरू झालेलाच आहे सकाळ सकाळचा. पटकन जाऊ, फिरवू आला, आणू माघारी वापस. गेला खाली, गेला माकड तोंडी चिखलात गेला. पाणी लगेच साठतं, पाऊस नाही पडला की तरी पाणी साठते. कसला पाऊस आणि कसला रस्ता हा. चला, अरे बापरे, ए बॅग पळतोय लगेच, माकड तोंडी पळायला बघतोय. कुत्र्याचा आवाज ऐकून बघा क्यू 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 करतो.
बांधला का त्याला?
Yes boss.
बांधलं का ओरडतंय रे ते? आता फिरवून नेला ना त्यांनी
बर,
संध्या आणला.
फळायचा पेशन आहे का? काहीच पल्ल्याचे पेशन.
पाणी येईल, ठेवू पप्पाचं डोकं.
पप्पा आलेले आहेत, पप्पांचा ठेव. इथं आळूची वडी पण दिसते, खाईन पेशन पेशन. चला पटकन दाणी वडी करू आणि मग तुम्हाला भेटू. दे दे गच्च दे, गच्च भरून दे.
नको. बस, लय झालं. चपाती किती घातली रे?
कशाला खावा की एन्जॉय करा.
दोनच.
बरोबर ना?
बरोबर 2.
फेकून द्यावं लागेल तिथं.
अरे बापरा,
हां,
हे ही कधी खाणार रे येऊन?
ती पप्पा खातील एवढं मी खातोय वे. तुला तर वाटलं पाहिजे मी एवढं खाईल का.
असं घातलं म्हणून आता काय करायचं?
कर बघू.
ह्याच्या निम्म्यानं पण मी खाऊ
एकदा हा एवढं निम केलं.
ते एकाचा येता का दुसऱ्याचा जीव बघत जाऊ सकाळी साडे साडे निमन ते पण लगी होतेच की रे, पण पटकीनं येऊन खाऊन भांडे रिकामी होते ते का भांडे रिकामी होते ते का बस
शकतो. तुझं सत्य सांगतोय, एवढं करण्याशी निम्मच करायचं. काय होतंय मग करूच नाही. तुला म्हणलं का मी नाश्ता कलिंग? मी तुला म्हणलं का नाश्ता कला या? आता कते करते.
उलट.
चला दूध आणूया पटकन.
ते तुझ्यासाठी चाललंय.
हा
फराळीच असताना का नाही मी तुला म्हटलं, पण फराळीच आहे म्हटलं ते करायचं नाही, उद्या करायचं, परवा करायचं हे म्हणतो मी.
बरोबर आहे, पॉइंट आहे.
मी तुझ्यासाठी सांगते डबल डबल या कशाला.
केलं तर एकदमच करते पोहे, उपीट, शिरा.
ते रात्री काय म्हणलं, रात्री काय म्हणलं, मला पोहे पाहिजे तर
होय की शाबदाना पडलाय, हे पडलाय, हा शाबदाना आहे.
मग शाब्दोनं करायचं नव्हता दंगा.
साबुदाणा थोडासा घाला म्हणलं होतं ना त्यासनी.
चालतं, मी खाल्ला असतं ना उरलेलं इथं जेवताना.
तुझ्या देखत घातलाय. होय
हा, नाहीतर उपाशी राहा.
देवा, ये देवा, ये मैं भूल ही गया था.
होय, तुझ्या देखत घातली मी, तू समोर जाईल,
होय होय. इकडं तिकडं हकडं तकडं.
तुला जाऊन घातलं तिथला.
चला, न संपणार दंगा येऊ.
नाही असं नाही.
चला चहा पिऊया. चहा तर गरमागरम झालेलाच आहे, चहा पिऊ आणि फ्रेश हो. चाललो मी झोपायला. Good night. तर आता वाजलेले आहेत जवळजवळ 12 वाजून गेलेले आहेत. तर आता आलेलो आहे, जेवण झालेलं आहे आमचे आणि पप्पांचं इथं उलाढायला काय तर चाललेलं आहे, तिकडं तिकडं इकडं तिकडं करायला लागलेले आहेत. बघा पाणी पितोय. मम्मी अशीच मोकळी फिरायला आल्या निवांत.
त्यांना काय झालं की मग आम्हाला सगळं आणून ठेवा, बांधून ठेवा, तिकडे नेऊन ठेवा, मग ह्या झाल्या काढाय मोकळ्या.
तेच की. हां बघा असं आहे.
हो असं आहे.
सामान आणलेलं ते ठेवत होते. चला आता लाईट पण नाही आहे, लाईट गेलेली आहे. आम्ही याच्या अगोदरच गेली होती. मग आता काय काय प्रॉब्लेम आहे काय माहीत, बघूया लाईटचा इंतजार करू. चला तर वातावरण तर खतरनाक झालेलंच आहे, पाऊस थांबलेला आहे आणि इकडं बघू शकता एकदम काळजार त्या साईडला खतरनाक. आज तिकडं जोरदार पाऊस दिसतो, इकडं पण येईल असं वाटते थोड्या वेळात. आणि इकडं पण काळा ढग आलेला आहे. वाऱ्यामुळं जरा अशी इकडं तिकडं पळतोय, बाकी काय नाही. चालू आहे चालू आहे, या लागलाय. ये इकडे बघा पाऊस येतोय, पाऊस जोरदार येणार आहे बघा. या आत खतरनाक, येऊ दे येऊ दे, जोरात यायला पाहिजे. या पप्पा मम्मीचं काय चाललंय बघूया.
गाडी कुणी येणं पडलं काम नाही.
हे बघा काय झालं आता जास्त चहा पिलो.
दरवाजा झाला की गार झाला इकडलं.
मम्मी उचका मारते, कोणीतरी आठवण काढते मम्मीची, शिवाय देत नाही, आठवण काढते.
शिवाय देते, शिवाय
तुला लागल्या कुणाची उचकी?
शिवाय देते. मला लागली कुणाची उचकी.
पप्पाची का तुझी?
तुझी आठवण काढणे एवढं पप्पाने काय, तू पप्पांसाठी एवढं काय केलं नाही.
मी इथंच आहे.
मला वे पप्पा घेऊन आले भजे भजे.
पप्पा भाजी साफ करतात, मम्मीचं काय तर चालू आहे फालतूगिरी.
यस यस.
उचकी लागली आणि हे लागली ते लागली,
अय देवा देवा पांडुरंगा.
मी बसले इथे शेंगा नीट करत.
आणि पप्पा शेंगा नेट करतात आणि उचकीचं गाणं म्हणत बसले. मला लागल्या कोणाच्या पप्पा मनातनं शिवाय देत असते की हे उभारले म्हणून तुला उचकी लागली असेल जवळच्या जवळ.
कशाला? कामाची.
ही खिडकी बंद कर.
हे बघा, एक काम म्हटलं तर असा धडाधडा फोडा फोडा आहे.
जय श्रीकृष्ण.
चला काय झालं? हो बाबा, पाऊस चालू आहे की?
पाऊस तेच सांगते तुम्हाला.
पाऊस चालू आहे बघा.
वाहून चालली, वाहून चालली. इकडे दे, इकडे दे, इकडे दे, तू सगळीकडे इकडे सरकटायला लागला.
काय झाले? फिरायचं पण पाऊस येतोय बघा, काय करायचं? पप्पांचा मोबाईल चालू आहे, तिकडं मम्मीचं तर काय गव्हा बिवा चालू आहे, दादाचं झाडू मारायला चालू होतं.
रेनकोट घालून घेऊन जा.
आता वहिनीनं दारडावून त्याला सांगितलं रेनकोट घालून त्याला फिरवून आणू का?
ए, रेनकोट घालून जा, फिरून आण त्याला. नाही, छत्री घेऊन जा.
बर,
छत्रीला भिल आहे की.
म्हणजे धरलं पाहिजे त्याला.
ते भिजल, वास मारल परत भिजल्यावर.
पुसायचं आल्यावर मग त्याला जावं त्याला मग,
हे दर वहिनीला.
ए नको, नाही.
कारण सकाळी संडास केलेला नाही त्यानं.
बर चला बघू.
नाही ग बाई. काय
तर काय आता चाललोय पावसात. पावसात म्हणताय तुम्ही कुठं? तर सोंड्याला फिरवायला चाललोय bagheera ला. तर ह्याला पटकन फिरवतो आणि लवकर लवकर घरी जातो. पाऊस यायला आलाय, छत्री घेऊन आलोय आणि वरती पाणी पण साठलेलं आहे पुढं, बघू शकता. मगाशी येताना दादाच्या गाडीवरनं बघितला जाताना. तर चला ह्याला फिरवतो पटकन, लवकर लवकर घरी जातो. पाऊस तर वाढा लागलेला आहे, आज पावसानं सुरुवात केलेली आहे, चांगली खबर आहे. तर चला जाऊया. बघे हा पाणी कुठं जातोय? कडेन चल. काळा आज पाय पूर्ण सगळं भिजवणारच आहे बा, काय करायचं. चला चल चल चल, पाण्यातनं जातो निवांत, गडी घाबरत नाही काय नाही. चलो
काय आलं मागायला बोल मला काय गप झोपला.
शांत पडलंय.
त्याला बंद करलाय.
ओके बर, एकच मिनिट बंद करतो.
दरवाजा लावून, दरवाजा लावता.
चला काय सांगता, ब्लॉगला बंद करू. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल लाईक करा, चॅनल नवीन असेल सबस्क्राईब करा.
हां, तर लाईट लागली दरवाजा. अजून 10 वाजायचे, दरवाजा लावून.
भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर त्याले बाय.